पटकन स्वयंपाक करतो आता, हे येतच असतील. बापूजी तर उशिरा येतात म्हणा, पण हे येत असतील तर म्हणून पटकन स्वयंपाक करतो, याच्यासाठी चहा मांडतो. मग बापूजी आल्यावर मग जेवण होते. पण काय बनवू गड्या आता भाजी म्हणजे? यायले म्हटलं होतं भाजीपाला आणा म्हणून, आणते मी भाजीपाला, तेव्हाच भाजी बनवून भात न पोळ्या बनवून ठेवून देतो. हं, आले, नाव घेतात आले. बापूजी तुम्ही?
अं, वहिनी भा- भाजीपाला भाजीपाला आणून दे- आणलो. अं, सकाळी तुम्ही म्हणत होते ना धनंजयले भाजीपाला आणजा म्हणून, अं, तो भाजीपाला घेऊन आलो. अं, होता नाही ना, आता दोन तीन दिवस झाले तर तुम्ही स्वयंपाक करून राहिलं वहिनी, तो माय काही ध्यान नाही राहिलं वहिनी, तर म्हणून भाजीपाला घेऊन आलो.
ठीक ठीक आहे ना बापूजी, ठेवा.
घ- घ्या वहिनी भाजीपाला घ्या, बनवा मस्त. तशी तुमच्या हातची भाजी बनते एक नंबर वहिनी, मस्त भाजी बनवता बा तुम्ही, मस्त एकदम सुगरण आहात तुम्ही.
ठे- ठेवा ना बापूजी, ठेवा ना तिथं, अ, बनवतो मी.
धनंजय नशीबवान आहे बा वहिनी, तुमच्यासारखी बायको भेटली त्याने. आपलं आमचं नशीबच खराब आहे बा, रोज हातानं बनवा लागते आणि हातानं खावा लागते. तुम्ही आले तेव्हापासून मलाही मस्त मस्त जेवायला भेटून राहिलं.
आ, हो हो ना बापूजी, हो ना, हा बनवून घेतो मी.
धनश्री घे ना, आणलं मी भाजीपाला, अं, बनव ना भाजी बनव ना.
बनवली धनंजयजी, बनवली मी भाजी. तुम्हाला तर उशीरच झाला, एवढ्या उशिरा येत असते का?
हम्म धनश्री, आता तिथं मी गावले होतो, तिथे तर मी उशिराच येत होतो, तेव्हा नाही तुला काही म्हटलं, काही नाही म्हटलं तुला तेव्हा का उशिरा काहून येता, लवकर येत जा, तिथंही तर मी उशिराच येत होतो. आणि इथं इथं तू एकटीच आहे आता.
तिथली गोष्ट वेगळी होती, तिथे आजी होती, आई होत्या, इथे मी एकटी आहे आणि कोण्या दुसऱ्याच्या घरामध्ये, आपलं पण घर नाही हे, म्हणून मला भीती वाटते. लवकर येत जा.
काय दुसऱ्याचं मा मित्राचं घर होय, तो काही तुला असा कधी म्हणते काय का माय घर होय असं तसं? तू तू आपल्या घरासारखीच वागून राहिली ना, तू स्वतःच्या हातानं स्वयंपाक करतो, स्वतःच्या हातानं तो काय जेवते न जाते. आणि अं, हाय अन भाजी भाजी भाजीपाला नाही म्हणत होती ना, मग कोण आणला भाजीपाला? तूच गेलती का भाजीपाला आणायला?
तुमच्या मित्राचं घर होय माहित आहे मला, आणि भाजीपाला आणून दिला त्यांनी. मग अशी तुमच्या अगोदरच ते आले होते आणि भाजीपाला आणून दिला त्यांनी, म्हणून मी बनवली भाजी.
दिलीपनं भाजीपाला आणून दिला तर त्यालाही सांगितली होती का तू? मलाही भाजीपाला सांगितलं आणि त्यालाही सांगितलं का आणाले? दोघा दोघाले काय सांगितली आणाले?
नाही, मी नाही सांगितलं होतं त्यांना. त्यांनी तुम्हाला जेव्हा सांगितलं ना मी, त्यांनी ऐकलं आणि त्यांनी पण घेऊन आले भाजीपाला.
असं काय? हम्म, मग बनवली का मग भाजी?
म्हटलं ना बनवली भाजी.
काय झालं धनश्री, काहून अशी चिडचिड करून राहिली तू?
नाही धनंजयजी, एवढं सांगा मला, खोली भेटली नाही का अजून?
नाही ना धनश्री, खोली नाही भेटून राहिली ना. फिर फिरून तर राहिलो आता मी, ऑफिस करून बी खोली पाहायला फिरून राहिलो. तर उद्या आहे, आता रविवार आहे, उद्या आहे आता सुट्टी, तर उद्या दिवसभर फिरायला लागन, शायद उद्या भेटून जाईल.
आणि मग उद्या पण नाही भेटली तर किती दिवस इथे राहायचं? बघा ना लवकर खोली, मला नाही चांगलं वाटत आहे इथे.
तुले पण धनश्री प्रॉब्लेम काय आहे तुले? काय प्रॉब्लेम आहे इथं? दिलीप काही बोलते काय?
आज काय हरकत केली त्यांनी माहिती आहे तुम्हाला? जेव्हा आले ना, असं असे असते का, असे असते का मित्र? आले ना आले ना डायरेक्ट माझ्या खांद्यावर हात ठेवला त्यांनी. हं? मी किती घाबरले एकदम, मला वाटलं की तुम्ही आले. बघितलं तर बापूजी किती माझ्या एकदम धडकन झालं. असं खांद्यावर हात ठेवत असते का कोणाच्या?
धनश्री हे पाय, तू त्याला गलत नको समजू, त्याच्यावर तू शक नको करू. तो तशातला नाही, महामित्र तशातला नाही आहे तो. आहे एकदम फ्री मनाचा आहे तो, पण त्याच्या मनात तसं काही नियत खराब नाही त्याची.
नाही पण धनंजयजी मला नाही चांगलं वाटलं ना, असं कोणी खांद्यावर हात ठेवत असते का कोणाच्या? एकदम अं, आवाज देते ना त्यांनी, बाहेरूनच आवाज देते ते की वहिनी भाजीपाला आणला असा म्हणून. बाहेर आले जवळ खांद्यावर हात ठेवला, मला नाही वाटलं बरोबर.
काही नाही धनश्री, तू तसा विचार करू नको, तो तसा नाही आहे. आणि आता दोन तीन दिवसात आपल्याला खोली भेटनच, तो इथून आपण जाऊच.
दोन तीन दिवसांनी म्हणजे उद्या नाही बघितलं बघणार का मग तुम्ही?
उद्या पाहिन मी, जर उद्या नाहीच भेटली तर दोन तीन दिवसात भेटूनच जाईन असं म्हणतो.
ठीक आहे, दोन तीन दिवस तर आता दोन तीन दिवस, पण मला इथे बिलकुल करमत नाही आता. लवकर खोली बघा तुम्ही.
ठीक आहे ठीक आहे, पाहतो मी दोन तीन दिवसात खोली, तिकडे शिफ्ट होऊन जाऊ. धनंजय आला वाटते दिलीप आला, चल वाढ जीवाचा जीवन घेऊ.
हो चला.
आ हा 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 वहिनी, हा, एवढी टेस्टी भाजी, आ दिल खुश हो गया. हा मजा आली बा वहिनी, मजा आली भाजी खाऊन, भल्लीच टेस्टी बनवली तुम्ही.
अ, हो बापूजी धन्यवाद.
वहिनी तुमचे हात हात पाहू द्या, तुमचे हात पाहू द्या कसे आहेत. मी भाजी बनवतो पण माई माहाची भाजी अशी बनवतच नाही. तुमच्या हातात काय जादू आहे काय माहित, तुमची तारीफच कशी करू काय माहित. असं वाटतं का तुमचे हात घेऊन पप्पीच घेऊन घ्या का तुमच्या हाताची. ए, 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 धनंजय मस्त स्वयंपाक करते वहिनी, मस्त स्वयंपाक करते. हो एक एक नंबर. अ, ते जेवण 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 धनंजय जेव. मस्त अ, मस्त मस्त आहे वहिनी, मस्त आहे. हो हो दिलीप करते स्वयंपाक, एक नंबर करते. जेव. वहिनी तुम्ही कुठून शिकल्या हो एवढा चांगला स्वयंपाक करणं? मला बी शिकवजा बरं. मी आता तुम्ही का दोन चार दिवस राहान आणि चालले जाण, मग तर मलेच करणं आहे बुवा, तर मला शिकवजा बरं, मी बी असा स्वयंपाक करत जाईन मग.
बापूजी लग्न करून घ्या ना, लग्न करून घ्या, मग तुम्हाला पकलं पुकलं भेटन मस्त आहे शिजलेलं.
अ, पहा ना वहिनी, मग पहा बरं एक तुमच्यासाठी जाऊ बाई, तुमच्यासारखी पाहिजे मग, तुमच्यासारखी पा- बायको पाहिजे मला आता वहिनी, मला तुम्ही लय आवडल्या. ते- ते- ते धनंजय वहिनी हायच एवढ्या मस्त. हा वहिनी कोणाला बी आवडन, मला काय कोणाला बी आवडन, हायच एवढ्या मस्त वहिनी. वहिनी मस्त आहे धनंजय, मस्त मस्त नशीबवान आहे धनंजय, तू मला नशीबवान आहे तू. अ, पहा बरं मग वहिनी, हो लागा बरं कामाला आता. पहा तुमच्यासारखी अ, बायको पाहिजे मला आता. हो, तुमची जाऊ बाई तुमच्यासारखी पाहिजे आता. अ, पहा आता माझ्यासाठी. हो येत्या आठ दिवसात लग्न करून टाकू. कोणाचं लग्न करून टाकू? हं? आठ दिवसात लग्न होते काय? पोरगी पाय ना पाहिले तर दोन चार महिने लागून, आठ दिवसात होते का लग्न? अ, लग्न करून टाकू. क- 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 काहून धनंजय काहून नाही भेटत आता वहिनी? आता पाहिजे माझ्यासाठी, आता वहिनीसारखीच बायको पाहिजे मध्ये आता. हो, आता वहिनी पाहिजे माझ्यासाठी. आठ दिवसात चट ब्या, अ, चट पट बंग पट मंगनी पट ब्या असं करतो मी. वहिनी घ्या मनावर तुम्ही बी. आता मी मनावर घेतलो आता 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 मी मी नाही हटत आता मागं.
बापूजी आता एवढा टाइम झाला, आतापर्यंत मनावर नाही घेतलं होतं का तुम्ही लग्न करायचं?
अं, नाही वहिनी नाही, असं कोणी भेटलंच नाही का मनावर घेवायला लग्न करायला. आता तुम्हाला पाहून असं वाटते का लग्नच करावं. वहिनी अं, तुम्ही जाम आवडले बा मला, असं म्हणून आता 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 राहणंच नाही होत. आता असं वाटते अं, काही लग्न करतो आणि काही नाही. अं, एकटा होतो तो काही आठवलं नाही वहिनी. आता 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 तुम्हाला पाहून आता असं वाटते का तुमच्याच सारखी बायको पाहिजे हो मले, चांगलं स्वयंपाक करणारी, चांगलं खाऊ घालणारी मस्त. दिलीप हे पाय लक्षात ठेव, कोणी कोणासारखं नसते. हं? या जगामध्ये जेवढे काही लोक आहे, आता किती लोकसंख्या आहे, कोणी कोणासारखं नाही आहे. सगळ्याचे चेहरे अलगच आहे. जरी खून जरी रक्त मांस एक असलं तरी रक्त स्वभाव चेहरे सगळ्याचे अलग आहे. आणि तू कसा म्हणतो धनश्री सारखीच बायको पाहिजे, तिच्यासारखी बायको भेटूच नाही शकत तुले. हा तिच्यापेक्षा चांगली भेटू शकत तुले, तिच्यापेक्षा चांगली भेटन, तिच्यापेक्षा वांगली भेटन, पण तिच्यासारखी भेटत नाही. काय तिच्यासारखी पाहिजे म्हणून राहिला, कोणी कोणासारखं नसते, सगळे अलग अलग राहते. काय
हो ना बापूजी, तुम्ही असं म्हणा का मला चांगली पोरगी पहा माझ्यासाठी, असं म्हणा. असं कसं म्हणता बापूजी का तुमच्याच सारखी, असं होऊच नाही शकत.
नाही मा म्हणत होता आता आता मला तुमच्यासारखी बायको पाहिजे. आता तुमच्यापेक्षा चांगली नाही, तुमच्यापेक्षा वांगली नाही, आता तुमच्यासारखी पाहिजे मध्ये. आता अं, जेव पहिले जेव, आता थंड होते जेवण, अं, मग मग करू विचार, उद्या सकाळी बोलू आता.
बापूजी काय करता तुम्ही? हे आहे ना घरात, हे येतील ना, यांना दिसलं दिसलं तर जातो मी बाहेर, जातो मी.
वहिनी धनंजय नाही येणार, आंघोळ करायला गेला तो, आंघोळ करायला गेला तो बाथरूम मध्ये. अर्धा घंटा आपल्याला मोकळीच आहे आता, अर्धा घंटा काही तो बाथरूम मध्ये निघत नाही. तुम्ही चिंता नको करा वहिनी, काही नाही होत.
बापूजी पण बरोबर नाही वाटत हे.
काही नाही होत ना वहिनी, काही नाही होत, तुम्ही काळजी करू नका, कोणाला माहित नाही होणार. सांगू वहिनी, ह्या साडीवर तुम्ही अशा दिसता, एकदम एकदम मस्त दिसता तुम्ही. आले तुम्हाला एका नजरेत पाहिल्यापासून मध्ये तुम्ही अं, खूपच मा हृदयातच बसले वहिनी. तुम्हाला पाहिलं तेव्हापासून माया तो अं, आले बापरे, अरे भयानक स्वप्न पडलं हिची माय बहीण. पण वहिनीच्या चेहराच माझ्या नजरेतून हटून नाही राहिला, नुसतं वहिनी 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 दिसून राहिली. खरंच धनंजयचं नशीब उजाडलं बा, नशीब उजाडलं धनंजय, नशीब उजाडलं. मी राहिलो माय बिन जसा तसा तुझ्या बहीण. तर आता वहिनीला पाहून असं वाटते माय मले अशीच बायको पाहिजे. आतापर्यंत नाही वाटलं मला बायको पाहिजे म्हणून, आता वहिनीला पाहून असं वाटते का मला बायको पाहिजे. पण हिची बहीण तर. पण दिलीप दिलीप जरा विचार कर आता, म्हणून तर दिलो मी जेवाच्या वेळेस आठ दिवसात बायको, पण आठ दिवसात कोणाला भेटत नाही का, आठ महिने लागन, आठ अ, वर्षही होऊन जाईन मला बायको नाही भेटणार. दिलीप विचार कर, स्वप्न हुबेहूब स्वप्न पडलं, खरं होऊ शकते हे स्वप्न जर मी हा प्रयत्न केला तर. पण वहिनीनं विरोध केला तो मग फालतू लोचा होऊन जाईल, माझी इज्जत खराब होऊन जाईल. नाही नाही असं नाही करा, नाही दिलीप सांभाळ सांभाळ, मन को सांभाळ, असं नाही करा.
पण दिलीप एक गोष्ट जरूर आहे, होऊ शकते का वहिनीला मी आवडत असेल. त्या धनंजयपेक्षा तुम्ही चांगलाच आहो, चांगलाच दिसतो. हो, त्याच्यापेक्षा दोन वर्षांनी लहान बी आहो मी, जवान दिसतो त्याच्यापेक्षा. म्या मंगाशी संध्याकाळी वहिनीच्या खांद्यावर हात ठेवला तर वहिनीनं काहीच नाही म्हटलं. बापूजी तुम्ही असं करून सरमल्या. हम्म बरोबर आहे. याचा अर्थ वहिनीच्याही मनात मी हा, पण बायका मनातलं बोलून नाही दाखवत. आता उद्या सकाळी जसं स्वप्नात झालं ना तसंच करून पाहतो, पाहतोच करून. मग अजून वहिनीनं विरोध केला तर माफी मागून घेईन, गलती झाली गलती झाली करून. बरोबर आहे, तसंच करून पाहतो. जमलं तर ते म्हणत जाईल माय बिन सेटिंग इच्छा इथं.
पाहिलं पाहिलं तुम्ही धनंजयजी, पाहिलं तुम्ही कसे बोलते? हा पप्पी घेवायला जीव होते म्हणते हाताची म्हणते. कोणी अशा कोणी बोलते का असं परक्या स्त्रीबद्दल असं कोणी बोलते का? हं? आणि तुम्ही म्हणताय का त्याचं मन मोकळं आहे, हा मन मोकळेपणानं वागते राहते. तसं नाही आहे धनंजयजी, मन मोकळं नाही आहे तुमच्या तुमच्या मित्राचं मन मोकळं नाही आहे, नियत खराब आहे तुमच्या मित्राची. तुम्ही माय राग कराल अशी म्हणते म्हणून माझ्या मित्राबद्दल.
ठीक आहे ना धनश्री, ठीक आहे ना बुवा. आता मी पाहूनच तर राहिलो, खोली पाहूनच तर राहिलो. आता दोन तीन दिवसापासून मी ऑफिसलाही चाललो आणि खोलीही पाहून राहिलो. तर नाही भेटत तर काय करू आपण? नाहीला जाणं इथं आपण मजबुरीनं राहून राहिलो, काही खुशीनं नाही राहून राहिलो.
नाही धनंजयजी, मी आता इथं एकही दिवस राहू शकत नाही. तुम्ही उद्याच्या उद्या खोली पाहा, उद्या रात्री आपल्या खोलीवर जाऊ आपण, बस.
ठीक आहे ठीक आहे, उद्या मी सकाळी नऊ वाजताच निघतो अंगपाय धुवून फतच, आणि दिवसभर खोली पाहतो. आणि उद्या भेटनच खोली. उद्या उद्या खोली भेटली तर रात्रीच आपलं सामान तर काही आहे नाही, आपली फक्त अटी आहे एक, चाललो तो. ठीक आहे
ठीक आहे, उद्या दिवसभर मी राहीन, पण रात्री मी तुम्ही काही करा, मी रात्री बिलकुल राहणार नाही इथं.
ठीक आहे ठीक आहे, उद्या पाहून घेतो मी. झोप आता, काळजी करू नको. ते कोणी कोणी बोलते असं मन मोकळेपणानं, पण मनात काही राहत नाही. कधी कोणी कोणी बोलते असं मनात नाही राहत. तर तू असा विचार करू नको, तू घाबरू नको. त्याच्या मनात तसं काही नाही. तो बोलून देते, भडंग भडंग आहे तो बोलाले, कपटी नाही आहे मनातून. तो भडंग भडंग आहे, तो बोलून देते, पण पस्तावा होते त्याले बी. मग त्याले बी बादमध्ये पस्तावा झाला असं मी कसा बोललो म्हणून, पण त्याच्या मनात काही नाही असं. तर तू घाबरू नको, निश्चिंतपणे झोप मस्त. उद्या खोली पाहतो मी, उद्या रातच्यानं आपल्या खोलीवर शिफ्ट होऊन जाऊ बस.
ठीक आहे, तुम्ही म्हणता तर.
धनश्री, मी आंघोळीला चाललो, लवकर नाश्ता तयार कर.
हो करतेच, तुम्ही लवकर आंघोळ करा. चला आता मस्त पटकन पोहा बनवतो, आलू पोहा मस्त. बापूजी तुम्हाला काही पाहिजे काय? देतो ना मी, बसा बाहेर. हे आंघोळीले केले गेले तर तुम्हाला काय पाहिजे तर मी देतो तुम्हाला, आणि मग पोहा बनवतो लवकर.
वहिनी मले जे पाहिजे ते द्या ना काय.
हो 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 बापूजी, काऊन नाही देईन, तुमचंच घर होय. देतो मी, काय पाहिजे तुम्हाला? पाणी पाणी देतो देतो पाणी देतो.
वहिनी वहिनी पाणी नाही पाहिजे मला.
बापूजी काय पाहिजे तर मग तुम्हाला देतो ना, पाणी नाही पाहिजे काय? बनवतो ना, नाश्ता बनवतो ना, लवकर बनवतो.
हे हे- हेच हात वहिनी वहिनी ह्याच हातानं स्वयंपाक करता ना तुम्ही? ह्याच हातानं? हा हात मस्त मुलायम आहे.
हो हो बापूजी, हो हो, ह्याच हातानं करतो मी स्वयंपाक.
हे साडी तो कालच्या साडीपेक्षाही सुंदर दिसते वहिनी. साडी साडी साडीची तर फालतूच तारीफ करतो, पण तुम्हीच साडीवर मस्त दिसता ह्यावाल्या, मस्त सुंदर दिसता तुम्ही या साडीनं, गुलाबी गुलाबी.
ध- ध- धन्यवाद बापूजी, धन्यवाद.
काय वहिनी अशा दूर दूर पैता, जे मनात आहे ते बोलून टाका. तुम्हाला मी आवडतो का नाही? धनंजयपेक्षा तर चांगलाच आहो मी.
बापूजी काय आहे काय आहे धनंजयजी?
वहिनी मारू नका ना, जे आहे ते खरं आहे, मारू नका ना. आता अ, धनंजय आंघोळ करायला गेला, अंग धुता धुता येईन का तो?
धनंजयजी, धनंजयजी, बापूजी सोबत नाही तुम्हाला, असं सोबत नाहीये धनंजयजी.
दिलीप, अरे धनंजय अंग धुता धुता अ, वहिनीची तारीफ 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 करत होतो वहिनीची, तर वहिनीले राग आला बा, तर तुम्हाला तु- तुलेच बोलावलं, तारीफ करत होतो, भाजी मस्त बनवते वहिनी तर आता त्याची. धनंजय मारतो काय, मारू नको आता, मात घरात राहतं मायावरच हात उचलतो. तारीफच करत होतो फक्त वहिनीची.
तर तारीफ? हा धनंजयजी अशी तारीफ करते का कोणी वहिनीची, एकदम कमरेवर हात ठेवून? धनंजयजी मी म्हटलं होतं ना तुम्हाला, तुमच्या मित्र तुमचा मित्र नियत खराब आहे याची म्हणून.
वहिनी मी मनमोकळा हा, तुम्हाला तर रागच येते बा वहिनी थोड्याशा थोड्याशाले. मा बायकोच्या कमरेवर हात ठेवायची हिंमतच कशी झाली तुही? हा अ, तारीफ करत होतो त्या बायकोची, तारीफ करत होतो. हा मित्र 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 म्हणून मागडा कापून राहिला होता तू. हा धोका दिला तू ना, मित्र मित्र मित्राच्या शब्दाला कलंक लावला तू ना. हा मा बायकोवर नियत खराब करता. अ, धनंजय हा आहेच तशी तुझी बायको सुंदर मस्त, कोणाची बी नियत फिरन, कोणाला बी आवडन. बेशरम अजून बेशरमपणाच करून राहिला. आपण म्हणा नाही हा मित्र होय मा, मित्र होय मा, माय बायको दोन दिवसापासून सांगून राहिली मला का तुमचा मित्र असा वागून राहिला, मी तिच्यावर विश्वास न ठेवता तुझ्यावर विश्वास ठेवला म्या. हा मित्र होय मा, मित्र मा मित्र असा वागूच नाही शकत, मा मित्र चांगला आहे. हा आणि तू मा विश्वासघात केला दिलीप, मजबुरीचा फायदा उचलून राहिला होता तू. तुला काय वाटते, तुला काय वाटते मला राहायला ठिकाण नाही आहे?
धनंजयजी आत्ताच्या आता चला इथून, मला आता एक मिनिट इथं राहायचं नाही.
चल अ, कपडे भर तू तुझ्या अटॅचीमध्ये पुरे पुरं सामान भर चल. धनंजय अरे अरे बुवा चूक गलती झाली बुवा, आता मित्राले माफ नाही करशील काय? अ, अ, गलती झाली बुवा, गलती झाली धनंजय, धनंजय गलती झाली बुवा, नको जाऊ, कुठं राहशील? हा एका एकी खोली भेटन का आता? आताच्या आता आता कुठं सडकीवर अं, फिरशील वहिनीला घेऊन? आता झाली ना चुकी एक वेळा धनंजय, पाय पाय धनंजय मित्राले माफ नाही करशील काय? छोटी मोठी गलती राहिली असती तर मी माफ केलो असतो, पण एकदम तू मा बायकोवर नियत खराब करून राहिला तू. हम्म भाड्या फुकट राहून राहिलो का त्या घरात? फुकट राहून राहिलो होतो काय? जावाच्या वेळेस तुला दिलोच असतो त्या हाती दोन तीन हजार ठेवलोच असतो, जेवढे दिवस खाल्लो तेवढे दिवसचे. तुला काय वाटलं का फुकटच राहते, मी फायदा उचलून घेतो? हम्म मा फायदा तू नाही, मा फायदा माय नाही उचलू शकली भाड्या, तू काय उचलशील मा फायदा?
धनंजय, अरे धनंजय गलती झाली रे यार, गलती झाली, दोस्ताले माफ करून दे यार. हट यार, काय केलं मी, सगळ्या बाया एकसारख्या नसती महाभीम, सगळ्या बाया एकसारख्या नसती. शंभरातून शंभरातून दहा पाच बाया कशा राहते परक्या माणसासंग लागणाऱ्या. शंभरातून नव्वद टक्के बाया एकदम पतिव्रता राहते, एकदम चांगल्या मनाच्या राहते. त्याच्यातलीच आमची वहिनी. मला वाटलं माय इथं.
बघा आता पूर्ण दिवस गेला पण मिळाली का खोली? नाही ना, नाही मिळाली. झाले चार पाच दिवस आपल्याला इथे यायला, पण खोली नाही भेटत आहे. तरी म्हटलं होतं मी तुम्हाला की आईला समजावा, आईला समजावा, असं एक आहे की असं नाही जाऊ आपण, पण तुम्ही नाही, आई समजतच नाही. आणि आई पण जीत पकडून ठेवली होती. असं एकदम कोणी सोना पोर पोराला सोना मुलाला कोणी एकदम घराबाहेर काढते का?
आईवर दोष देण्यात फायदा नाही धनश्री. हं? तुया यानं तुझ्या गलतीच्या यानं आईनं आपल्याला अं, घराबाहेर काढलं. नाही तर आई आई मा मी एकुलता एक पोरगा आईचा, आईलाही प्रेम करते मावर, फक्त तुया यानं तुया यानं. आणि एवढं तो सुकरमान हा का आईनं असं म्हटलं नाही का इले नेऊन दे तिच्या माईच्या घरी, इले नेऊन टाक, तू मापाशी राह, असं नाही म्हटलं. एवढं तू सुकरमान काय म्हटलं आईनं, घेऊन जा इले. मग तुझ्या संग मला पाठवलं, एवढं प्रेम करणारी आई मावर तुझ्या संग मला पाठवलं, घेऊन जा इले म्हणून. नाही तू कोणती माय तुला हाकलली असती, मला नाही हाकललं असतं.
झाली गलती, झालं ते निघालं. आ त्या गलतीवर आपण दुसऱ्या, आता हे जर तुम्ही घरी होते म्हणून ठीक झालं, आणि तुम्ही घरी नसते राहिले तर तुमचा मित्र आ तर त्याची तर नियत खराब झाली होती. आणि तुम्हाला मी दोन तीन दिवसापासून सांगत होते, तुम्ही नाही माझा मित्र तर चांगला आहे, आ, चांगलं झालं ना तुम्ही घरी होते म्हणून. हं?
अरे काय माहीत कोणाच्या मनातलं आपण वाचू शकतो काय? हा तसा तो चांगला वाटे मले, पण माहित नाही माबिन काय कसा कसा मित्र आहे, असा कसा आहे तो. तर जाऊ दे आता, घाबरू नको, मी आहे तुझ्यासोबत, घाबरू नको तू, मी बरोबर बंदोबस्त करतो. नाही खोली भेटन तर आपण लॉजवर राहू.
आणि आल्याबरोबर दोन चार दिवसाची तुम्ही सुट्टी घेऊन लवकर भाड्याची रूम पाहिली असती तर हे सगळं झालं नसतं आता. असं असं आपल्याला आईने तिथून आपल्याला एकदम बेघर केलं आणि इथून आता तुमच्या मित्रा मित्राच्या यानं असं अटेची घेऊन एकदम बाहेर पडावं लागलं. तुम्ही नाही आहे ना माझा मित्र, आता राहू ना त्याच्यापाशी, असं शांततेनं राहिले तुम्ही, बस शांतता. काही पाहिलीच नाही तुम्ही, खोली पाहिली असती तर मिळाली असती, तुम्ही पाहिलीच नाही.
अं, झालं ना, जाऊ दे आता. याच्यावर काय उपाय आहे तो सोच, त्याचा विचार कर. जे झालं त्याच्यावर मला दोष देऊ नको, जे झालं ते झालं, जाऊ दे.
आणि अजूनही म्हणते ना मी, अजूनही चार पाच दिवस खोली भेटत नाही तुम्हाला. तुम तुम्हाला फक्त तुमचं काम महत्वाचं, बायको नाही.
असं असं म्हणजे मला बायको महत्वाची नाही राहिली असती तर मी तुझ्या संग तुला घेऊन इकडे आलो असतो काय? माझ्या आईच्या पाशी राहिलो असतो मी. तुले तुने एवढं मोठं गलती केल्यावर मी तुला सोडून दिलं असतं तुझ्या मायच्या घरी. म- बोलतो तो.
आता काय करायचं? आता किती दिवस लॉजवर राहायचं, किती पैसे खर्च करायचे? त्यापेक्षा तुम्ही आता आईला फोन करा, चला आता गावातच जाऊ, चला तिथेच राहू.
<laughs> धनश्री, आता आईनं घराबाहेर काढल्यावर आता आई येऊ देईन काय काहीतरी?
काय धनंजयजी तुम्ही एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये हसताय? हसू येत आहे तुम्हाला? इथे राहायचा ठिकाणा नाही, तुम्हाला हसू येत आहे?
हसू नाही तर काय करू धनश्री, तू बोलतोच तशी हसायला एक. हं? एक वेळा आईनं एक वेळा आपल्याला घराबाहेर काढलं, आपण इथं मोठ्या तनकन इथं आलो आणि अजून आता गावात जाऊ काय? काय नाक राहिलं गावात आपल्या? आपलं काय म्हणतील लोक? हा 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 आई बी काय म्हणत, हा माशिवाय भागतच नाही. हं? गावातले म्हणतील बापा गाडी घेऊन येते पोरगा, चार चाकी गाडी आहे, आणि पाय गेला वापस आला गावातच. हा, आणि तू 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 धनश्री, तू गावामध्ये मी बाळाला जन्म नाही देत, मी शहरामध्ये. हे पाय आली शहरामध्ये, हा आता राय ना, आता पाय ना, आता लॉजवर राहू, कुठे राहू, ह्या रोडवर राहू मग.
नाही करा तुम्ही फोन, आईला फोन करा एकदा, फक्त एकदा आईला फोन करा. आई नाही म्हणाल तर मग बाबांना करा, आजीला करा, पण एकदा करा, करा फोन करा एखादा महिना तरी.
ठीक आहे, मी करून पाहतो काय म्हणते तर.
करा करा, आई होच म्हणन पाहिजे, आई होच म्हणन. झाले हो कमला चिप्स बनवून झाले? नाही हो शांताबाई, कुठं बनवले, बनवलेच नाही. आलू आणून ठेवले आणि दुसऱ्या दिवशी भेंडी तोडायला आली त्या वावरात. हा तर घरी आली तर मासुनीले म्हटले भेंडी बनव, तर तिनं भेंडीची भाजी बनवली होती.
बापा सांगून तर अशी राहिली का सुनीनं नौख्याची भेंडीची भाजी बनवली. हा अं, जसं कोणी बनवतच नाही, मा सुनीनं भेंडीची भाजी बनवली. सांगून तर अशी राहिली का काय केलं सुनीनं?
आता हो बनवली होती मा सुनीनं, नौक्याचीच बनवली होती. अशी भाजी मी कधीच नाही बनवली, ना तुम्ही कोणी बनवली आणि ना कोणी खाल्ली, अशी मासुनीनं भाजी बनवली होती, म्हणून मी तुम्हाला सांगून राहिली. हा माय बाई कमला, एवढीच चांगली भाजी बनवली होती का हो तासुनीनं? तुझं तर नशीब खुललं हो मग, अशी सून भेटली तुला साजरं साजरं बनवणारी. मग भली साजरी सून भेटली मले, लाखात एक. काय स्वयंपाक करते.
मग कधी तर बोलावलं नाही वा आम्हाला. आता एवढी सून आली, एवढे एक दोन महिने झाले त्या घरी सून आली, पण असं नाही का गावातल्या बायाले जर असं चहा पाण्यालेच बोलावून घेऊ दे, नाही जेवायचं तर कधी तर नाही बोलावली. आम्हालाही कधी चार सुनीच्या हातचं आम्ही पाहतो कसं स्वयंपाक करते तुझी सून तर.
काय बोलू बापा, हो बोलावून ना, बोलावून आहेच मा, म्हणतच आहे मा. हो तर बोलावून मी तुम्हाला बोलावून आता थांबा ना जराशा, बोलावून मी सगळ्याला बोलावून मी जेवाले मासुनीच्या हातचं खाऊनच पाहिजा तुम्ही कसा स्वयंपाक जशी दिसते ना सुंदर मैसून, तसाच सुंदर स्वयंपाक बी करते मैसून. हो खरंच कमला, तुही सून साऱ्या सुनाईतून अलग दिसते, सुंदर मस्त मस्त दिसते. पण तुही सून आता स्वयंपाक बी सुंदर बनवत असन, पण टेस्टी बी बनवला पाहिजे. <laughs> हो ना कमला, सुंदर स्वयंपाक बनवून काय करतो, त्या स्वयंपाकाले टेस्ट बी राहिली पाहिजे, चव बी राहिली पाहिजे. <laughs> हा स्वयंपाकाले टिकली, हा पोयाले टिकली ना पावडर लावून सुंदर बनवण्यात काही फायदा नाही. <laughs> सुंदर लागले पाहिजे, टेस्टी लागलं पाहिजे स्वयंपाक.
ठेचतो हो बापा, हा, लाली पावडर लावून सुंदर बनवते का तो तुझी सून स्वयंपाक?
टेस्टी बनवते हो, टेस्टी बनवते, लय साजरा बनवते मैसून स्वयंपाक. बोला मी आता एक दिवस तुम्हाला. इंदिरा, ए इंदिरा, पाय आता काय म्हणते गड्या माय माय. इंदिरा चाल ना घरी, चाल ना, धनंजयचा फोन येऊन राहिला आता फोनवर, आईले बोलाव म्हणते, चाल बोलून घे काय म्हणते तर.
हे मी नाही बोलत, काही बी बोले, तू बोलून घे ना, तू बोलून घे, मी नाही बोलत. आई घरी नाही म्हणा, आई जाय सांग. अहो बोलून घे, बोलून घे. मी म्हणली त्याला माझं मला सांग म्हणली काय होय तर, पण तो म्हणे आईले सांगतो म्हणे. चल चल, काही परेशानी मध्ये गे असन बिचारा पोरग, चल बोलून घे जराशी, एवढी अकडेलपणा नको ठेवू, माय होय तू किती झालं तरी. माय मी नाही बोलत म्हणलं ना, मी नाही बोलत. लय मोठा झाला तो, माय सून बी लय मोठी झाली, लय समजदार आहे. ते कोणत्या परेशानीमध्ये राहतील, काही परेशानी गिरेशानी नाही आहे त्याची. तू बी बोल नको, ठेवून दे फोन, झोप चुपचाप. ऐकून तर घेव काय म्हणते तर. मी बोलतच नाही ना, मी ऐकतच नाही. लय माय मूड खराब केलं, लय मन दुखवलं माहिती आहे ना. मी नाही बोलत ना, मी नाही ऐकत. माय तू जाय घरी जाय, आणि ते सांगून त्याने माय काम कामाला गेली म्हणा आई म्हणा. असं काय अशी सांगू का मी कामाला गेली म्हणू का आई? पागल आहे काय तो, रात्रीची कामाला गेली म्हणून आई? हा आता काही बी सांगून दे ना माय, जाणं काही बी सांगून दे, तू बोलून घे काय बोलते तो आता. नाही बोलत काय मग पोरा संग नाही येत. नाही म्हणलं ना माय, मी नाही बोलत, माझी इच्छाच नाही त्याच्या संग बोलायची. हा इंदिरा काहून अशी करतो हा? पुत्र कुपुत्र असू शकते पण माता कुमाता नसते ना. हं, तू काहून कुमाता बनून राहिली? मी काय ना कुमाता बनून राहिली मग माय, मी काय त्याले त्याच्या तोंडातले घास हिसकून राहिली? करा ना खाव ते ना. हा जाय तू काय बी सांगून दे, माय डोकं डोकं नको गरम करू, जा काय बी सांगून दे तू, तू बोलून घे जाय, मी नाही बोलत त्याच्या संग. ठीक आहे नको बोलू, मी बोलून घेतो मना तुझ्या संग.
बोलून घेते व इंदिरा, बोलून घेते पोरा संग काय म्हणते तर. एवढी काय एवढी अकडेलपणा तुझ्यामध्ये.
मी नाही बोलत, काय म्हणणार आहे तू? कशी आहे माय, मी कशी राहीन? काय म्हणते काय नाही बोलून तर घेते वा. जाऊ दे सोड ते. अजून काय काय बनवते वा कमला तू सून? काय काही सरच बनवते माई सून, सगळं सगळं बनवते. ठीक आहे मग आता सांग मग आम्हाला कधी सांगतो जेवायला तर. जेवायला सांगतो का चाय नाश्त्यावर आटपत होतं? पाहुणं वेळेवर सांगतो मी, वेळेवर सांगतो जेवाचं का चहा नाश्त्याचं, मी वेळे वेळेवर बोलतो मी.
घाबरून काऊन राहिली व कमला मग?
कोण घाबरून राहिलं वा? मी कायले घाबरू?